सातबारा शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याचा सातबारा.
प्रहारचे राज्यभर टेंभा आंदोलन, जिल्हाध्यक्ष प्रवीण हेंडवे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी दिली आमदारांच्या घरावर धडक. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना आश्वासन पूर्ण करण्यात अपयशी ठरलेल्या सरकारच्या धोरणाविरोधात प्रहार पक्षाकडून राज्यभर टेंभा आंदोलन आयोजित करण्यात आले होते. जिल्हाध्यक्ष प्रवीण हेंडवे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आमदार प्रताप अडसड यांच्या घरावर धडक दिली. सत्तेत बसण्यापूर्वी निवडणूक काळात राज्य सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते, पण सत्तेत बसून 100 दिवसाचा कालावधी होऊन देखील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे प्रयत्न राज्य शासनाकडून होताना दिसत नाही. सातबारा कोरा करणे तर दूर, आता सरकारमध्ये असलेल्या मित्रपक्षांच्या पुढाऱ्याकडून देखील घुमजावची भूमिका घेण्यात येत आहे. जेव्हा शासनाच्या तिजोरीत पैसे असेल तेव्हा कर्जमाफी केला जाईल असा पवित्रा सरकारने घेतला आहे. शासनाला त्यांच्या आश्वासनाची जाणीव करून देण्यासाठी आज प्रहार पक्षाच्या वतीने राज्यभर टेंभा आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, पेरणी ते कापणीपर्यंतची कामे रोजगार हमी योजनेतून करण्यात यावी, तसेच दिव्यांग बांधवांना महिन्यासाठी 6000 रुपये अनुदान द्यावे पक्षाच्या प्रमुख मागण्या असल्याचे जिल्हाध्यक्ष प्रवीण हेंडवे यांनी मीडियाशी बातचीत करताना सांगितलं.
आमच्या संपूर्ण महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाच्या अंतर्गत आमच्या संपूर्ण महाराष्ट्रभर जे शासनानं निवडणुकीच्या पूर्वी आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, त्या आधारावर आम्ही आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आज मशाल पेटून संपूर्ण महाराष्ट्रातील आमदाराच्या घरावर आंदोलन करीत आहे. त्यांना ही चेतावणी आहे की शासनानं जे शासन आता सत्तेवर आलेलं आहे, त्यांनी म्हटलं होतं की निवडणूक निवडून आल्याबरोबर आम्ही शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू, ते त्यांनी पाडलेलं नाही आश्वासन. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा केलाच पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत संपूर्ण शेतीचे काम हे रोजगार हमीतून दिले पाहिजे आणि अपंगांना 6000 रुपये पेन्शन दिले पाहिजे, अपंगांना विना अट घरकुल दिलं पाहिजे. या अनेक मागणीसाठी आम्ही आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय प्रतापदादा अडसड यांना विनंती आहे की त्यांनी हा प्रश्न विधानसभेत मांडावा आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी झटाव. या उद्देशाने आज आम्ही प्रतापदादा अडसड यांच्याकडे संपूर्ण विधानसभेतील कास्तकार आणि प्रहार संघटनेचे लोक आज त्यांना निवेदन करत आहे. त्यांनी हा प्रश्न शेतकऱ्याचा विधानसभेत मांडून शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्यात यावा. प्रतापदादा आज उपस्थित नाही आहे, परंतु आमच्या काही कार्यकर्त्यांनी प्रतापदादाला आताच अमरावतीच्या घरी पकडलं आणि त्यांना तिथे निवेदन दिलं. इथे जरी ते उपस्थित नसले तरी आम्ही आमच्या नियमानुसार प्रत्येक आमदाराच्या घरावर आज मशाल आंदोलन आहेच, टेंभा आंदोलन आहेच, परंतु या निषेध आम्ही आज त्यांचा निषेध केला, शासनाचा निषेध केला, परंतु प्रतापदादाच्या घरी जाऊन आमच्या कार्यकर्त्यांनी आताच निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ते स्वीकारलेलं आहे.
आज आमचे संस्थापक प्रहारचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आज टेंभा आंदोलन करीत आहे. कारण या सरकारने निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू, त्यांच्या मालाला भाव देऊ हे आश्वासन दिले होते. पण सरकार सत्तेत येऊन जवळपास आज 100 दिवसाच्या वर कालावधी झालेला आहे, पण शेतकऱ्यांची एकही मागणी या सरकारने पूर्ण केलेली नाही. हे मरीचं सोंग घेऊन जे सरकार झोपलेलं आहे यांना जागा करण्यासाठी आम्ही आज हे मशाल हातात घेतलेली आहे. जर या सरकारने येत्या काळात आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर माननीय बच्चूभाऊ यांच्या आदेशानुसार याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर आम्ही करू असं आज या आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सांगू इच्छितो. आणि प्रतापदादाला आमची एक विनंती आहे की येणाऱ्या अधिवेशनात शेतकऱ्यांचा प्रश्न मांडून शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, त्यांच्या मालाला भाव द्यावा व त्याचबरोबर पेरणी ते कापणीपर्यंत शेतकऱ्यांचे जेवढे काही कामं आहे ते सर्व कामं MRGS मध्ये घेऊन शेतकऱ्यांना कुठेतरी थोडासा एक जो शेतीवर लागणारा खर्च आहे हा खर्च कमी करण्यासाठी एक तेवढीच त्यांना मदत मिळेल अशी आम्ही आज आपल्या माध्यमातून प्रतापदादांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर जे अपंग निराधार लोक आहे यांना 6,000 रुपये पेन्शनची जी मागणी आहे ते सुद्धा त्यांनी मान्य करावी अशी आम्ही आपल्या मार्फत, कारण आज दादा इथे हजर नाही तर आपल्या सोशल मीडियाच्या मार्फतच आम्ही त्यांना विनंती करतो की आमच्या सगळ्या मागण्या त्यांनी विधानसभेत मांडून पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन पुढील काळात करू.